नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रेवाला आता खूपच भीती वाटत असते अथर्वची. ती म्हणते की बापरे, हा अथर्व किती इंटेन्शन घेऊन या घरामध्ये आला आहे, पण माझ्यावर कोणी विश्वासच करत नाही आहे. आता मी काय करू? मी खूप एकटी पडली, प्लीज मला कोणीतरी वाचवा. तितक्यातच आता दरवाजा वाजतो आणि ती खूप घाबरते. लगेचच खुर्चीवर डोकं लपवून ती अशी घाबरलेली असते आणि नंतर म्हणते की कोण आहे बाहेर? मग अभि म्हणतो की अगं रेवा, मी आहे, दरवाजा उघड. रेवा घाईनेच दरवाजा उघडायला जाते आणि मग अभि खूप चिडलेला असतो. तो आतमध्ये येतो आणि रेवाला म्हणतो, काय गं रेवा, तू तर माझा विश्वासघात केलास. एकदाही मला त्या अथर्वबद्दल तू कधीच बोलली नाही. मी तर तुझ्यावर खूप विश्वास ठेवला होता, मात्र तू तर माझा विश्वासघात केलास. काय नाही सांगितलं गं एवढी मोठी गोष्ट मला? मग रेवा म्हणते की अरे अभि, मला प्लीज समजून घे, ही गोष्ट सांगण्यासारखी नाही आहे. कोणीच या गोष्टीवर विश्वास केला नसता. तो मुलगा खूप इंटेन्शन घेऊन या घरामध्ये आला आहे. पण अभि, आता मी काय करू? मी खूप घाबरली आहे रे, मी एकटी पडली आहे. मग अभि म्हणतो, हे बघ अभि, अरे वा, आपण दोघं फ्रेंड्स आहोत. ही गोष्ट तू मला सांगायला हवी होती. जर त्या अक्षयने तुला जर ह्या घरामधून हकलवण्यासाठी त्या अथर्वला आणलं असेल ना, तर हे कधी शक्य नाही, कारण मी सुद्धा मुकादम आहे आणि मी तुला थांबवतोय. रेवा, तू कुठेही जायचं नाहीस. आता रेवाच्या जीवात जीव येतो. ती म्हणते की अरे अभि, तू आहेस ना माझ्यासोबत, मग ठीक आहे. माझं केवढं मोठं वजन कमी झालं. माझा जो भार होता ना, तू माझा उतरवूनच टाकला. आणि अभि प्लीज मला साथ दे, मला त्या अथर्वपासून तूच वाचवशील आता. मग अभि तिला वचन देत म्हणते की मी आहे, टेन्शन घ्यायचं नाहीस. तर पुढे आता रमा खूप वेळ झाला अक्षय येत नाही आहे म्हणून त्याला टेरेसवर पाहायला निघते. तिला शशिकांत भेटतो आणि म्हणतो की काय गं रमा, कुठे निघालीस इतक्या रात्रीची? नवरा आला नाही का रूममध्ये अजून? रमा म्हणते, मला तुमच्याशी काही बोलायचंच नाही आहे, प्लीज रस्ता सोडा. मग शशिकांत मुकादम म्हणतो, अगं माझा बछडा कधी वाघ होईल हे तुलासुद्धा कळणार नाही. आणि असंही शशिकांत मुकादमचे जीन्स त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे इतकं कॉन्फिडन्सली बोलू नको, माणूस बदलायला वेळ लागत नाही. रमा म्हणते, मी तर माझं कर्तव्य पूर्ण करते. मी बायको आहे आणि नवरा घरात नाही आहे म्हटल्यावर त्याला शोधणं माझं काम आहे. आणि ती रागानेच वरती जायला निघते. शशिकांत मुकादम पुन्हा तिला म्हणतो, अगं इतका विश्वास ठेवू नकोस नवऱ्यावरती. शशिकांत मुकादमचा बछडा आहे तो आणि संगत अशी लागली ना की माणसं बदलतात. त्यावर रमा म्हणते की जो त्याचा त्याचा प्रश्न आहे, बिघडायचं की चांगलं वागायचं, आणि अक्षयचं काय करायचं ते मी पाहील, तुम्ही मध्ये बोलू नका. माझ्या नवऱ्याला कसं हँडल करायचं हे मला चांगल्या प्रकारे जमतं, त्यामुळे तुम्ही बिलकुल कंपॅरिझन करू नका. असं म्हणून ती निघून जाते. तर शशिकांत मुकादम हसत असतो. पुढे आता रमा पाहते अक्षयची हालत पाहून तिला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते की काय अक्षय, किती दारू पिलायत तुम्ही, चला बरं आधी, आणि उद्यापासून ही नाटकं चालणार नाही हं, मला बिलकुल चालणार नाही. आता घरात पण तुम्ही हे चालू केले का? इकडे अथर्व लगेचच मध्ये बोलत असतो, अहो वहिनी, करू द्या ना त्याला मजा, असे मी कुठे कायमसाठी आलो इथे, थोड्या दिवसच आहे ना, तोपर्यंत अक्षयची आणि माझी चांगलीच गट्टी जमली आहे.
आता अक्षयही अथर्वचं कौतुक करत म्हणत असतो की काय यार, शशिकांत मुकादमसारख्या माणसाने कधी मला जबरदस्ती केली नाही आणि हा अथर्व काय दोस्ती आहे माझी याच्याबरोबर. आणि तो रमाचं ऐकत नसतो. तो म्हणतो, रमा मी येणार नाही, मला अजून 2 पॅक मारायचे आहे. आता रमाला खूप भीती वाटू लागते, तिला खूप टेन्शन आलं आहे प्रेक्षकांनो. आणि हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये जान्हवी आता म्हणत असते, प्रत्येक रूममध्ये कपल्सनी आपली आपली नावं चिटकवायची. आता अक्षय रमाने त्यांचंही पॅम्पलेट तयार केलेलं असतं, पण त्यांचं दोघांचं भांडण चालू असतानाच तो पेपर फाटतो आणि मग अक्षयचं नाव अक्षयकडे आणि रमाचं नाव रमाकडे जातं. मग पुन्हा ते दोघं एकमेकांची बाजू सावरत तो पेपर चिटकवतात आणि मग रमा अक्षय बाहेर येऊन तो दरवाजाला लावत म्हणत असतात. रमा म्हणते अक्षयला की बघा ना, हे नावं जशी एकत्र दिसतात ना तसंच आपलं नातंसुद्धा एकत्र दिसायला हवं आहे. तर पुढे आता हे अथर्व पाहत असतो. लगेचच अथर्वला खूप जळण होते. ती म्हणते की अरे यार, ह्या दोघांचं भांडण कधी संपतच असतं, किती वाद केले तरी हे लोकं लगेच गोड होतात. आता मला ना काहीतरी मोठंच भांडण करावं लागणार आहे, म्हणजे या दोघांचं नातं संपेल. मला जे हवं आहे ते मी करणारच. आता इथे अथर्व नवीन डाव खेळणार आहे अक्षय रमाबरोबर आणि त्यांच्या नात्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका मुरंबा. आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.